आता ही घालते.
हे अगदी लागतंय तसं रे. काय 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 थांब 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 थांब, तू मला मारलं, मी आई शपथ त्या खाली टाकली तुला. हे आई सांगी, अगं लागतंय ते चांगलं नाही ते. पूजा तर चला आज पब्लिकला.
गुड मॉर्निंग.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, जय बद्रीनाथ, जय बद्री विशाल. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहे बद्रीनाथ मध्ये आणि काल दर्शन झालेलं जे की तुम्ही Video बघितलेलाच आहे. तर बाहेरून नजारा दाखवतो तुम्हाला, इतकं जबरदस्त नजारा आहे मित्रांनो. आणि अशी रूम घेतली की आम्ही तिथून आम्हाला सगळा नजारा दिसलाच बाहेर. तर आपण सगळ्यात पहिले आता खिडकी उघडूया. हा काय वारा येते रो, मस्त थंडी. तर मित्रांनो एकच मिनिट तुम्हाला दाखवतो. इथं आपली गाडी पार्किंग आहे बघा बाई. आणि इकडं जवळ समोर नजारा आहे सगळा बघू शकता. इथं डोंगर आहे आणि इथं बर्फ पण आहे वर. आणि अशा असं आहे बघा इथं बद्रीनाथचं लोकेशन, पार्किंग वगैरे, इथं रूम वगैरे करायला लावायला आहे. तर मित्रांनो लय जबरदस्त वाटतं इकडं राहायला, तर खरंच नादच खोळ आहे मित्रांनो. हा
तिकडे पण बर्फ आहे.
हा बर्फ लय आहे. पूर्वी वारं कसले ते, खाली उतर खाली उतर खाली उतर खाली उतर, चला हे चला आतमध्ये जाऊया आता, बाहेरनं नजारा दाखवू आता. तर गोल्या बर्फ बघितला का? तर गोल्या काय बर्फ बघायला झालंय, गोल्याला नुसतं मोबाईल मोबाईल मोबाईल. पाहुणं काय करतो बघू.
असं टी शर्टवर थांबावं लागतंय, जर्किंग विर्किंग घालायचं नसते, असं दाखवावं लागतंय. असं
जर्किंगच आहे, स्वेटर स्वेटर नाही, टी शर्ट आहे, स्वीट शर्ट आहे, स्वीट.
स्वीट शर्ट नाही, काय जर्किंग आहे लगा.
मी पण टी शर्ट मध्येच आहे.
कसलं लगा केदारनाथला गेल्यावर कसं व्हायचं तुमचं? तिकडे
केदारनाथला गेल्यावर माझं काहीच होऊ शकत नाही, कारण का मा हा काय सुद्धा अडचण नाही, आपण तिथे गेल्यावर सगळे शांत होतंय.
मायनस टू आहे तिकडे, मायनस टू आहे तिकडे. आपलं काय नाही रडता येईल तिथे गेल्यावर का आपल्याला उचलून.
एक गोष्ट लक्षात ठेवा, गेल्या वर्षी मी जाऊन आलो, सगळं माहिती आहे मला.
पण नाही बदललंय आता, चेंज झालंय भरपूर.
काय रे चेंज बीज काय नाही.
चेंज झाले.
आम्ही Video मध्ये बघितलंय.
आम्ही Video मध्ये बघितलं, लय चेंज
हं.
जायचं का खाली आता, जायचं का रे?
झाले. आता तिकडे जायचं पहिलं
चला की, चला जाऊ.
नाश्ता करूया, भूक लागली आम्ही.
मानागाव. पूर्वीला तर लय भूक लागली बारीक.
कुठं जायचं आता इथून? तर मित्रांनो भरशील काय तर बॅगीतलं तिथलं.
एवढी एवढी नाही मला हाय
हा गायत अडकाव असतं असं अडकाव.
झालं मला.
हा गायत अडकाव.
माझा
दर्शन में का हम कल ही रात गए. हाँ दर्शन हो गया हमारा, अच्छा हो गया. हम अंदर गए और दरवाजा बंद हो गया था. हाँ नहीं नहीं नजदीक ही है. हाँ हो जाएगा, एक घंटे में दर्शन हो जाता है. तर मित्रांनो याला दर्शनाला कुठून जायचंय ते दाखवतो. तुम्ही ह्या इथून जरी खाली गेला, समोर गेट आहे का बाबा? गेट ये झंडे झंडे ये झंडा लगा हुआ है इधर का, इस गेट से अंदर जाने का और वो पेड़ है क्या, पेड़ से नीचे जा, नीचे जाने का, सीधा मंदिर के पास जाते हैं. हाँ हाँ नजदीक ही है. हाँ welcome.
हम लोग को मालूम नहीं है ना, पहले बार आया.
हाँ नहीं नहीं ठीक है. तो ये पहली बार आए क्या बद्रीनाथ को? केदारनाथ हो गया क्या?
हाँ, केदारनाथ हो गया.
केदारनाथ तो दर्शन कितना घंटा लगा उधर?
हम लोग भी दर्शन दिया.
वी आई पी कितना?
हाँ, उधर ढाई हजार.
ढाई हजार दो का?
हाँ, टू थाउजेंड फाइव हंड्रेड. दो का नहीं, दो का पाँच हजार.
वी I P में कितना घंटा लगा?
पाँच दस मिनट भी नहीं, पाँच मिनट
अच्छा, हाँ, तो बहुत ब- बढिया आहे.
बस.
अ, अगर तो आप जर तुम्हाला जर व्ही I P दर्शन करायचं असेल तर अडीच हजार रुपये देऊन तुम्हाला व्ही I P दर्शन करावं लागेल. आप कहाँ से हो?
हम लोग आंध्रा का है.
आंध्रा के लोग हैं ये और बहुत बढ़िया कि साथ में भी आए हैं, अच्छा है.
अच्छा है.
हम भी साथ में ही जाए जाएंगे अभी मेरे वाइफ के साथ मैं भी जाऊंगा इनकी तरह ही. तो बहुत बढ़िया.
आप जा रहे हैं केदारनाथ जा रहे हैं?
हाँ, केदारनाथ को जा रहे हैं. पहले ये करेंगे बोला, बाद में केदारनाथ को जाने का ना.
अच्छा
थोड़ा नीचे आने, पैदल जाने वाले ना हम.
अच्छा, पैदल जाएंगे.
हाँ.
हम लोग तो पहले हेलीकॉप्टर से गए थे.
हाँ, हेलीकॉप्टर कितना लगा हेलीकॉप्टर को?
हेलीकॉप्टर में साढ़े छः हजार आने जाने का.
हाँ, पहले बुकिंग किया था?
हाँ, वो एक दिन दिया है ना, ना जो मैं सात तारीख को खुला है, उसी समय की बुकिंग है.
हाँ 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 अच्छा है फिर. अच्छे से जाओ.
Thank you very much.
हाँ, अच्छा. तो चलो दोस्तो, अं, चला मित्रांनो, आता रूम मध्ये जाऊ. पूजा काय अजून बाहेर निघा नाही. मला मानागाव बघायची इतकी आतुरता आहे मित्रांनो. आणि ह्या लुकमध्ये तर आता वर तसली टोपी घालायची आपल्याला. टोपी घातल्यावर तर एकदम मस्त. आ. आणि आपण मित्रांनो काल हे सुद्धा घेतलेला आहे की आपल्याला कमरेला अडकवाय, जेणेकरून पैसे वैसे पैसे वगैरे ठेवायला बरं. आणि हे बघा कसा बघतोय, काय रे भाऊ.
हा तुझ्या Video मध्ये नीट दिसत नव्हतं, नीट दाखवतो आता, इकडं मी दाखवतो.
क-
तर मित्रांनो, हे घेतलं व्हिडिओ बाहेर, आता त्यांना दिसलं असं लावलं
हम्म. हा, केदारनाथ मध्ये अगं पूजा, ह्यातलं पैसे पैसे काढलं काय? मग चेन लाव की. पैसे चोरी झाल्यात माझं ह्यातलं मित्रांनो, पूजानं चोरी केल्यात. आय लयच थंडी वाजायला लागली काय.
मग थंडी कसली बाबा इकडं.
तिथं बॅगी बिगी भरल्या आणि ह्याच्यामध्ये माणसं बसून जाते ते बघा, वज बिचाऱ्याच्या अंगावर बसून जाते ते, कसं तर वाटतंय. आम्हाला पैसे येऊन थांबलं होतं, ते म्हणत होतं की चला सवारी आहे का, सवारी आहे नाही. म्हणलं दादा आम्ही तिथं दर्शन घेतलंय आणि दर्शन मस्त झालं मित्रांनो आमचं. आणि इथं बसण्यासाठी पार्किंग वगैरे इकडं साईडला आहे. आम्हाला इकडं हॉटेल आहे. आम्हाला इथं रूम भेटले मित्रांनो. ह्या रूम रूम मध्ये कमीत कमी आम्हाला साडेतीन हजार रुपये घेतलं. तर मंदिरापाशी रूम स्वस्त आहे मित्रांनो, मंदिरापाशीच रूम करा. मंदिरापाशी अडीच ते दोन हजारापर्यंत रूम मिळतात.
भूक लागली.
हा, खाऊ की चला.
पप्पा का बल्ब.
आणि ते बघा, समोर बर्फ आहे मित्रांनो, धुकं बघा. आणि पूजानं लावलाय पूजाच्या बहिणीला कॉल आहे ना ग. ए दलिंदर,
पप्पा पप्पा तिथे
ओ पाहुणे जायचंय काय?
हो, बोला. चला मामा गावला निघालो एक्सप्रेस.
कसं वाटतंय काय काय इकडच्या फिलिंग कशा वाटल्या?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
कुठं आले वाटतंय तुम्हाला इकडं?
स्वर्गात. कुठं काश्मीर आणि ती घेऊन बसलाय तुम्ही पहलगाव आणि तीन या इथं.
हा हा, मग कळेल असलं स्वर्ग काय आहे ती.
तडागाच्या मग भरती बर्फ आहे तडागाच्या मग.
हा हा, पलीकडे बर्फ आहे तिकडे पण मित्रांनो बर्फ आहे, बघू शकता तुम्ही. माझ्या लेकरांनी पहिल्यांदा बघितलं त्यामुळे लय फील करायला लागले पोरं. काय झालं, घ्यायला लागली का काय अजून?
असं असतंय मला बाहेर आल्यावर सारखं खरेदी कर.
दीडशे रुपये. तर मित्रांनो त्यांना बाहेर आणलं ही चुकीचं आहे, माझं चुकलंय माझं. बाहेर आणल्यापासून काय ना काय खरेदी चालू आहे. असू द्या आता, काय घेऊ द्या.
बायको आलोय बघ फिरायला एकटाच. कसं वातावरण आहे बघ, रबडा वातावरण आहे त्याच्या आईला त्याच्या.
या खाली, मी पण आली इथं.
काय झालं?
लागलं डोक्याला दगड बिगड एखादा तर.
आता काय झालं मग? ओरडा गेला, Video काढत होतो की.
Video काढताय, लागल की डोक्याला, दिसतंय का कसं आहे जरा डोंगर आहे.
अरे मूर्खा, कळत नाही का वर काय जातात काय तिथं? हा.
काय लागा तुम्ही हाय लागा सगळ्या व्हिडिओची वाट लावून ठेवली ये ना माझ्या.
हा, डोक्याला दगड लागल.
मग कशाला वर जाताय?
हा कसं आहे, अशी गर्दी दाखवायला लागती. हा ही गर्दी फक्त उत्तराखंड मध्येच बघायला भेटती भेटती. तर कसं आहे मित्रांनो, डोंगर बेंगर नाथ खोळा विषय टॉपचा आहे, यावं लागतंय मित्रांनो. अरे काय रे,
यावं लागतंय, यावं लागतंय मित्रांनो.
हा हॉटेल रजिस्टार क्वालिटी क्वांटिटी विषय टॉपचा, यावाच लागतोय हॉटेल रजिस्टार.
एकच नंबर.
जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो आता आम्ही चहा प्यायला थांबलो होतो.
जय महाराष्ट्र.
चहा वगैरे मस्त पिलो हॉटेलमध्ये आणि हॉटेलच्या चहाची क्वालिटी एक नंबर होती. चहा केवढ्याला पेलो?
आणि चहा केवढ्याला होता? एकशे तीस रुपयाला. असला कुठे चहा असतो होय? आमच्यात घराबारान प्यायला असता की चहा होता एकशे दहा रुपयाला एक.
ती कॉफी होती, चहा नव्हता.
अवघड आहे.
म्हातारीला आमच्या चहातली कॉफीचा फरक कळला नाही. तर मित्रांनो ती कॉफी होती एकशे तीस रुपयाला आणि क्वालिटी लागला मित्रांनो, खरंच मस्त होतं. तर ज्या महाराष्ट्र मित्रांनो, पाहून अजून किती किलोमीटर जायचं आपल्याला?
अजून आपल्याला एकूण ऐंशी पंच्याऐंशी किलोमीटर.
पंच्याऐंशी किलोमीटर जायचं अजून इथून. चला गाडीत बसा, गाडी हलवा, चला रे गाडीत बसा. हा हे काय करते? पूजा भांडी धुवायला लागली मित्रांनो. काय झालं, धुतलं का नाही?
त्या घरी बसून भांडी धुवायला चालत नाही, आधी डोंगरात पण यावं लागतंय भांडी धुवायला.
धोकी मग आधी
ही काय धुवायला लागलीये?
असंच भांडी घासायची.
घरी पण घासा, इथं पण घासा.
घरी बसून चहा कोण बी पितो हो? असं डोंगरात येऊन चहा प्यायची मजाच वेगळी आहे. हा विषय नात करायचं नाही, विषय टॉपचा आहे. कसा आहे
याच्या वेळेला
या मित्रांनो चहा प्यायला असं वातावरण मध्ये मस्तपैकी चहा वगैरे बघा. जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्रातली माणसं गाठ पडल्यानंतर एक वेगळाच आनंद येतो. आणि दादा दिदी ताई सगळीजण आली आणि खरंच गाठ पडली, भेटली, बोलले, खूप भारी वाटलं मित्रांनो. इकडे कोण आपल्याला ओळखतच नाही, ती विषय नाही. ताईंनी ओळखलं आणि आल्या बोलल्या जरा, बोलल्यानंतर भारी वाटलं. तर दर्शन ती घ्या व्यवस्थित. आता भेटूया आपण केदारनाथ मध्ये. क्या बात आहे, जय महाराष्ट्र, जय केदारनाथ.
लगे रहो. जय महाराष्ट्र.
मित्रांनो फायनली माझ्या मी बर्फात घेऊन आलो. त्यांना बर्फ बघायचा होता. ए बर्फ बघितला पूर्वी? ये
हातात घेऊ का?
भैया या खाली, चला खाली या, चल.
यार काय
बर्फ आहे ती, हे दाखवतो पूर्वी. या इकडे, ये इकडे, मी आहे
नाही घेऊ ना हातात.
या इकडे.
तर मित्रांनो ही बर्फ ही बघू शकताय.
कसा येऊन बाय बर्फ ए तुम्ही मारला हो बाय
हात लाव बघ कसा आहे बर्फ. तर मित्र ए आयु ए याला मारायचं नाही बर्फ.
तरी बर्फ आता
मामाला मार, पडशील पडशील. तिकडे कुठे चालली? इकडे ये पूर्वी, ये की इकडे. ए धर तिला, पडल ती.
कसा येऊन बाय बर्फ नाही थांब लागेल थांब कॅमेरा कॅमेरा हे लाग थांबा चल चल.
ए, नको पडते. पडते की सगळे.
तर मित्रांनो फायनली बर्फात खेळायचं स्वप्न मग पूर्ण झालं आपलं. रितू तू नाराज होऊ नको.
ए पूजा ये की इकडे बर्फात. गो ए ग बस गोल आयशा.
काय काय झालं काय झालं काय झालं बसला का बसला का?
हा
तर इकडे बर्फबारी चालू आहे मित्रांनो, खतरनाक एकदम. तर कंटिन्यू Video वॉच करा आपल्याला.
कसं वाटलं बर्फ? बर्फ कसा वाटला?
एक नंबर. ए मार नको गप्प.
मामाला मार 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 मार.
अरे लागले
मम्मीला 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 मम्मीला.
मग मार
पूर्वी इथे ये, इथे उभा राहा. पूर्वी आजारी झाली पडली आहे काय की. थांबालो थांब माझ्या लेकराला. मी तुम्हाला बर्फात खेळायची इच्छा होती ना? हा लावा हात बर्फाला बघ की.
मागणं हेडशॉट टाकायला.
हा त्या बर्फ.
बर
तुझ्या इथं कोण आहे?
काय करतो रे?
आता ही घालते.
हे अगदी लागतंय तसं रे. काय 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 थांब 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 थांब. तू मला मारलं, मी आयुष्य त्या खाली टाकली तुला. हे आई सांगी अगं लागतंय ती, चांगलं नाही ते पत्तो.
ढकला. हो का?
लय ताप द्यायला लागले ती पोरांना. मॅगी करा तो पूर्वी मॅगी करायला लाव ना.
कसा वाटला आपला Video कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो.
किती मॅगी करायला लावायची?
फक्त व्हिडिओ मध्ये रितू नाही, त्याच्यामुळे जरा बोर वाटलं. रितू असती गेले
हे आई कसलं भारी आहे. तर आमच्या आईचा बर्फात आली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बघा काय करायला आली पूर्वी? हा घे हातात, हातात घे, हातात घे, हातात घे. बघा मित्रांनो, बघा पूर्वी पूर्वी बर्फ. यू अयो आईला मलाच मारला काय? ए ग बस ग. आजी जागा, आजी जागा, आजी मामा जागा मार, मार मामाच्या मार, मार मार दिलं बंडू, मार मामाच्या अंगा मार मार.
मी लय मोठा पर पाणी.
हाणू दे, मार तर.
बघा अजून भाऊ गाडी मागे पडून ए सांगू ते आजारी पडतात. चला ते चला आजारी पडतील. तर मित्रांनो इथं मॅगी करूया. चला अला गाडी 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 गाडे गोरे गाडे गोरे
ए, घ्या, घ्या.
काय
घ्या, घ्या, घ्या.
ए गॅर गॅर पाहिलं किती किलो पाहिलं गॅर गॅर पाहिलं का मित्रांनो? बघा गॅर गॅर थांबा जरा.
नाही काय घाण.
ओ प्रताप भैया.
आयो
तर मित्रांनो या गॅर गॅर खायला जरा
ओरिजिनल भरपूर आहे.
वीस चाळीस रुपये झालं.
होय, बर्फ फुकट आहे की.
लय बेकार गार आहे रे मित्रांनो. बर्फात घेऊन झाला आता गाडी यायला लागली या. प्रसाद मध्ये. तर मित्रांनो बघा पाणी इथनं झरणा येतोय, तिथं बर्फ आहे. काय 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 झालं पूर्वी खेळा गेला का?
मला बर्फ हाणला.
गोल्या गोल्या पूर्वी पूर्वी गोल्या मारायला लागला बर्फ. बघा गाडी गाडी धुतली बघा का बर्फा या पाण्यानं गाडी धुतली बाबानं. कसं आहे मित्रांनो स्वर्गाची फिलिंग हो, बाकीचं काय ढगात. ए ते का मारतोय गोल्याच्या अंगात लय मस्ती आहे. ए चला वर वर चला चलो. तर मित्रांनो आता मॅगी करून देतो पोरांना. चला.